Ankur, sowing seeds of hope.
आज आपण संत जनाबाई यांची गोष्ट ऐकणार आहोत. गोष्टीचे नाव आहे जनी आली नामदेवाच्या घरी. तुम्ही आपल्या अंकुर चॅनलवरच्या नामदेवांच्या गोष्टी पाहिल्या का? संत जनाबाईंचा नामदेवांशी काय बरे संबंध? चला पाहूयात ही गोष्ट. गोदावरी नदीच्या किनाऱ्यावर गंगाखेड हे गाव आहे. मराठवाड्यातील हे गाव परभणी जिल्ह्यात आहे बरं का. या गंगाखेड गावात दमा नावाचा एक सज्जन माणूस राहायचा. त्याची बायको करुंड. दमा आणि करुंड दोघेही विठ्ठलाचे भक्त होते. ते दोघे दरवर्षी पंढरपूरची वारी करायचे. विठ्ठलावर त्यांची खूप श्रद्धा होती. दोघे खूप कष्ट करीत, विठ्ठलाचे नामस्मरण करीत आणि समाधानाने जगत. परंतु त्यांना एक दुःख होते. त्यांना अजून कोणी मूलबाळ झाले नव्हते. एकदा ते दोघे पंढरपूर वारीला आले असताना त्यांनी विठ्ठलाचे दर्शन घेतले. विठ्ठलासमोर दमा हात जोडून उभा राहिला आणि म्हणाला,
विठुराया, तुझ्या कृपेने आमच्याकडे सगळं काही आहे. आजवर आम्ही तुझ्याकडे काही मागितलं नाही. आमचे वाडवडील पंढरपूर वारीला नित्यनेमाने यायचे. ही परंपरा आम्ही पण चालू ठेवली आहे. आमच्यानंतर ही परंपरा कोण चालवणार? एखादे मूल आमच्या पदरी घाल रे विठुराया.
करुणने पण मनोभावे विठ्ठलाला नमस्कार केला. देवाला साकडे घालून ते दोघे घरी परतले. एके रात्री दमा गाढ झोपेत असताना साक्षात पांडुरंगाने त्याला दृष्टांत दिला. विठ्ठल दमाला म्हणाले,
दमा, तुला पुत्र तर मी देऊ शकत नाही, परंतु तुझ्या घराण्याच्या परंपरेला साजेशी अशी एक मुलगी देईन. करुणच्या पोटी जन्माला येणारी ही मुलगी तुझ्या कुळाचा उद्धार करेल. तू तिचे नाव जनी असे ठेव. या जनीचा संबंध पुढे माझ्या सर्वात लाडक्या भक्ताशी म्हणजे नामदेवाशी येणार आहे. त्यामुळे तू जनाबाईला पंढरपुरात नामदेवाच्या घरी घेऊन जा. नामदेवाचे वडील दामा शेट्टी यांच्याकडे तू जनीला सुपूर्त कर. तिथेच तिचे कल्याण होणार आहे. तिची काळजी घ्यायला मी स्वतः तिच्यासोबत कायम राहीन. तू निश्चिंत होऊन तिला पंढरपुरात घेऊन जा.
आणि विठोबा लुप्त झाला. तशी दमाला जाग आली. त्याला अतिशय आनंद झाला. आज त्याला साक्षात विठूचे दर्शन घडले होते. त्याने करुणला उठवले आणि आपले स्वप्न सांगितले. तिला पण खूप आनंद झाला. कालांतराने करुणला मुलगी झाली. पांडुरंगाने सांगितल्याप्रमाणे तिचे नाव ठेवले जनाबाई.
लहानपणीपासूनच जनाबाईचे विठ्ठलावर फार प्रेम होते. आईवडील पण विठ्ठल भक्त होतेच. त्यामुळे जनाबाईला साहजिकच विठ्ठल दर्शनाची ओढ लागली होती. ती आईला म्हणत असे,
आई बाबा, मला पण या वेळेला पंढरपूरला न्याल का वारीसोबत? मला विठ्ठलाचे दर्शन घ्यायचे आहे.
जनी, अजून थोडी मोठी हो हां, मग नेईन तुला.
जनी हट्ट करी, पण तिला दमा करून समजावत. हळूहळू जनी मोठी होऊ लागली. अधूनमधून दमाला विठ्ठलाचे बोलणे आठवे आणि आपल्याला लवकरच जनीला पंढरीला न्यावे लागेल हे कळे. एके वर्षी मात्र जनी अजिबात ऐकेना. जनी आषाढीच्या वारीसाठी दमा करुणसोबत पंढरपुरात जायचंच म्हणून हट्ट करत बसली. ती आईबाबांना म्हणाली,
आई बाबा, आता मी तुमच्यासोबत वारीला येणारच.
जनी बाळा, अजून तू लहान आहेस ग.
आई, लहान कुठे, मला आता भाकरी करता येते, केर काढता येतो, गौऱ्या थापता येतात, जमीन सारवता येते, धुणे भांडी, पाणी भरणे, दळण काढणे, सगळं सगळं येतं की. आता मला माझ्या विठुरायाचे दर्शन घेऊ जाणं, मला घेऊन जाणं. बाबा, तुम्ही तरी समजावा आईला की जनी मोठी झालीये.
बरं बरं करुंड, नेऊया या खेपे जनीला सुद्धा.
करुणला विठ्ठलाचे बोलणे लक्षात होते, म्हणूनच तिचे मन धजावत नव्हते. ती म्हणाली,
पण आपण पायी जाणार, इतका दूरचा प्रवास, पाय दुखतील तिचे, ऊन पाऊस कसं सहन होईल तिला. नको ग अशी हट्ट करूस.
काही काळजी करू नकोस, मला अजिबात त्रास होणार नाही. विठोबा आहे की काळजी घ्यायला माझी.
दमाला कळून चुकले होते की आता ती वेळ आली आहे, जनीला पंढरपूरला न्यावेच लागेल. तो म्हणाला.
बरं जने, चल तू पण. करुण, मी तिला मध्ये मध्ये खांद्यावर बसवीन हं, पाय पण चेपून देईन. करुण, आता मन घट्ट कर, देवाची आज्ञा समज, तुझी चिंता पांडुरंगाला दे, तो कल्याणच करेन.
मग करुणने मानेनेच होकार दिला. सगळी आवरावरी करून दुसऱ्या दिवशी ते तिघे पंढरपुरात जाण्यास निघाले. उन्हात पावसात कठीण वाटेवर दगड धोंड्यांवरून जाताना जनी अजिबात तक्रार करीत नव्हती. तिला विठ्ठलाला पाहण्याची खूप ओढ लागली होती. सगळे जण एकदाचे पंढरपुरात पोहोचले. दिंड्या, पताका, टाळ, विठ्ठलाचा गजर हे सगळे जनी पहिल्यांदाच पाहत होती. त्या वातावरणात ती रमून गेली. मग एकदाचे सगळे गाभाऱ्यात पोहोचले. समोर विठुरायाची मूर्ती दिसताच जनीचे भानच हरपले.
ती एक टक विठ्ठलाला पाहत बसली. दमा करुंडने पण पांडुरंगाला नमस्कार केला. दर्शन घेतल्यावर दमा जनीला म्हणाला,
पाहिलास ना आपला विठ्ठल? चला आता.
किती गोजीरा आहे माझा विठ्ठल. मला त्याला सोडून कुठे कुठे जायचं नाही आता. मला पंढरपुरातच राहू दे आता.
दमा आणि करुंड जनाबाईला समजावत असतानाच तिथे दामाशेट्टी आले. दामाशेट्टी देवदर्शनासाठी आले होते. दामाशेट्टी म्हणजे कोण माहिती आहे का तुम्हाला? दामाशेट्टी म्हणजे संत नामदेवांचे वडील. दामाशेट्टींनी विठ्ठलाचे दर्शन घेतले. जनाबाईंचा हट्ट पाहून ते दमाला म्हणाले,
काय झाले, ऐकत नाही का पोर?
आमची जनी म्हणतीये की तिला पंढरपुरातच राहायचंय. आपले नाव काय?
मी दामा शेट्टी, इथेच जवळपास राहतो.
दामाशेट्टी हे नाव ऐकताच दमाला आणि करुणला विठ्ठलाचे बोलणे आठवले. दमा पटकन म्हणाला.
दामाशेट्टी म्हणजे नामदेवांचे वडील का आपण? मी दमा आणि ही करुण, ही आमची मुलगी जना.
दामाशेट्टींना आश्चर्य वाटले की आपल्याबद्दल दमाला कसे माहीत? हे पाहून दमाने विठ्ठलाने त्याला दिलेल्या दृष्टांताबद्दल सर्व सांगितले. हे ऐकून दामाशेट्टी म्हणाले,
दमा, तुम्ही काही काळजी करू नका. तुमच्यासारखा मी पण विठ्ठल भक्तच. साक्षात पांडुरंगाची आज्ञा आहे म्हटल्यावर आपल्याला त्याचे ऐकायलाच हवं. आजपासून ही जनी माझी पण मुलगी झाली. तुम्ही तिला माझ्याकडे सुपूर्त करा आणि निश्चिंत व्हा. तिला अधूनमधून भेटायला या. पांडुरंग आहेच की काळजी घ्यायला तिची.
हे ऐकून दमा आणि करुणच्या मनावरचे ओझे कमी झाले. मग दामाशेट्टी जनाला घेऊन आपल्या घरी आले. दामाशेट्टींच्या बायकोने म्हणजे गोणाईने जनाबाईला पाहताच विचारले.
ही कोण?
मग दामाशेट्टींनी घडलेला वृत्तांत सांगितला. मग गोणाई म्हणाली.
आधीच 14 तोंड आहेत घरात खायला, त्यात ही जनी.
त्यावर जनाबाई लगेच म्हणाली,
आई, तुम्ही काही काळजी करू नका. मला सगळी कामं येतात. मी तुमच्या सगळ्या कामात मदत करीन. मला फक्त माझ्या पांडुरंगाला रोज पाहायचं आहे, म्हणून मला इथे राहू दे. माझ्या आईबाबांना अधूनमधून भेटीनच मी, पण तुम्हाला माझा काही सुद्धा त्रास होणार नाही.
इतक्या गोड मुलीचे समजुतीचे बोलणे ऐकून आणि तिची विठ्ठलावरची भक्ती पाहून घरातील सगळ्यांनी तिला लगेच स्वीकारले.
जनाबाई घरातील सर्व कामात मदत करी. एकीकडे सतत तोंडाने विठ्ठल विठ्ठल असे नामस्मरण करी. तिला सगळीकडे विठ्ठलच दिसत असे. तिला वाटे की विठ्ठल आपल्याला प्रत्येक कामात मदत करतोय, तो सतत आपल्यासोबत आहे आणि म्हणून ती त्याच्याशी बोले सुद्धा. ती पांडुरंगाशी एकरूप झाली होती. नामदेवांपेक्षा थोडीच मोठी असलेली ही जनी नामदेवासोबतच मोठी होत होती. पुढे तिने नामदेवांनाच आपले गुरु मानले. अशी ही होती विठ्ठल भक्त जनाबाई.